नमस्कार, मी kumud kadam. माझ्या SahityaKaar Aani Kavita या चॅनलवर आपलं स्वागत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजची कविता. कवितेचे नाव आहे आई कोण असते. आई असते जन्मदात्री, असते आयुष्यभर साथीची खात्री. आई असते जन्मदात्री, असते आयुष्यभर साथीची खात्री. आई नसते स्त्री भित्री, तीच शिकवते करायला संकटांशी मैत्री. आई आई असते जन्माची शिदोरी, घेते लेकराचे पापही आपल्या पोटी. आई आई असते जन्माची शिदोरी, घेते लेकराचे पापही आपल्या पोटी. सदैव मुलांचे नाव तिच्या ओठी, तिच्या प्रेमात असते शक्ती फार मोठी. आई आई आपल्याला चालायला शिकवते, जगायला शिकवते, लढायला शिकवते. ती शिकवते प्रेम करायला आणि तीच शिकवते पुढे सरकायला. आई आई आपले पाठबळ बनते, आई आपल्यासाठी गुरु बनते, आई आपल्याकरिता देव होते, कारण ती आपल्या मुलांवरती सर्वांपेक्षा जास्त प्रेम करते. आई मायेचा सागर, आई दयेचा पदर, आई घराची धरोहर. मी ठेवतो आई तुझ्या चरणावर माझं सर. सर्व दर्शकांना ही कविता कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रांशी शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.